या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीमध्ये भाजपाची सुनामीच आली होती आणि यामध्ये कुठल्याही अन्य राजकीय पक्षाला दुहेरी आकडा देखील गाठता आला नाही. या सर्व पार्श्वभूमीवर एमआयएमनं मिळवलेल्या 8 जागा अतिशय महत्त्वाच्या ठरतात, या पक्षाचा जनाधार दाखवून देणारं ठरतात. पाहूयात याविषयीचा हा विशेष वृत्तांत.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपाची सुनामीच दिसून आली. या लाटेत कोणताही राजकीय पक्ष दुहेरी आकडा देखील गाठू शकला नाही. देश पातळीवरच्या काँग्रेसला मतदारांनी 2 जागांवर आणलं, तर गाजावाजा झालेल्या राष्ट्रवादीला अवघी 1 जागा मिळाली. शिवसेनेला प्रभाग 7 मुळे एकूण 4 जागा मिळाल्या, तर उबाठा आणि माकपाच्या नशिबी चक्क भोपळाच आला. अशा परिस्थितीत एमआयएमला मिळालेल्या 8 जागा आणि जनसमर्थन या पक्षाचं सोलापुरातील आव्हान दाखवून देत आहे. एमआयएमचे काही उमेदवार किरकोळ मतांनी पराभूत झाले, अन्यथा हा आकडा आणखीन वाढीस लागला असता. पालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षात नाराजी नाट्य घडलं. यातून मोठा फटका एमआयएमला बसेल, ही मतं राष्ट्रवादीकडे वळतील असा राजकीय तर्क मतदारांनी साफ चुकीचा ठरवत एमआयएमला साथ दिली. उमेदवारापेक्षाही पक्ष म्हणून मतदान झाल्याचं यातून दिसून आलं. विधानसभा निवडणुकीत एमआयएमला 65,000 मतं शहर मध्यमधून मिळाली होती. तेव्हाचा पक्ष पालिका निवडणुकीत चांगली कामगिरी दाखवेल असं गणित उघड होतं. एकूणच वातावरण असंच असताना पक्षात वादानं परिसीमा गाठली. कोणाचा पायपोस कोणात नाही अशी गत एमआयएमची झाली होती. अशा वेळी दस्तूर खुद्द पक्षाचे प्रमुख खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी सोलापूरची कमान सांभाळली. मोक्याच्या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, मतदारांशी संवाद साधला, काही बेरजेची गणितं त्यांनी जमवून आणली आणि एका अर्थानं एमआयएमच्या शिडात हवा भरण्याचं काम त्यांनी केलं आणि यातून चांगले परिणाम समोर आले. एमआयएमनं उभ्या केलेल्या 22 उमेदवारांपैकी 8 जण निवडून आले. प्रभाग 14 आणि प्रभाग 20 मधून पक्षाचं पॅनल निवडून आलं.
दुसरीकडे प्रभाग 16 मधून फिरदोस पटेल आणि गाजी जहागीरदार यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला. तर अन्यत्र झालेली मतविभागणी यामुळं या पक्षाचं संख्याबळ मर्यादित स्वरूपात राहिलं. असं असलं तरी प्रतिकूल परिस्थितीत एमआयएम पक्षाचं पालिका निवडणुकीतील यश म्हणूनच महत्वाचं ठरतं. आता शहरातील आणि पालिकेतील या पक्षावर रिमोट कोणाचा आणि कसा चालणार हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.